राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित आणि महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे magel tyala saur krushi pump yojana ही चालू झालेली आहे. सदर योजनेची माहिती घेतली असता आपण योजनेची माहितीवर क्लिक करा. योजनेची माहितीवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या योजनेची माहिती कळेल. या ठिकाणी जे सर्वसाधारण गटातील शेतकरी आहेत त्यांना केवळ दहा टक्के रक्कम भरायची, उर्वरित रक्कम ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार भरणार आहे. जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला पाच टक्के भरायचे आहे, बाकीची उरलेली रक्कम पंच्याण्णव टक्के हे केंद्र शासन आणि राज्य सरकार हे भरणार आहे. तसंच याचे जो आहे विमासुद्धा असणार आहे. या ठिकाणी पाच वर्ष दुरुस्तीचा विमा हा असणार आहे. त्यानंतर पुढे जर ठळक वैशिष्ट्ये पाहिजे तर यामध्ये अडीच एकरापर्यंत ज्याचा आहे तर त्याला त्याला तीन एच पीचा पंप मिळेल. ज्याचं अडीच एकर ते पाच एकरामध्ये आहे त्यांना पाच एच पीचा पंप मिळेल. पाच एकरापर्यंत पुढे असेल तर साडेसात एच पीचा पंप तुम्हाला मिळू शकतो. तसेच ज्या ठिकाणी वैयक्तिक किंवा सामुदायिक क्षेत्र, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बाराही महिने वाहणाऱ्या नदी यांचे सदस्यसुद्धा योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर, नदी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाणीसाठ्यामधून पाणी उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाही. जलसंधारण जो कामाचं पाणी आहे जिरवण्यासाठी तर पाणीसाठ्यामधून पंप वापरता येणार नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जे अटल सौर ऊर्जा कृषी पंप योजना एक, अटल सौर ऊर्जा कृषी पंप योजना दोन, त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना यांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील अभियानांतर्गत लाभास पात्र होतील. ही झाली याची माहिती. जर अर्ज करायचा असेल तर आपल्याला लाभार्थी सुविधामध्ये जायचं, अर्ज करा यावर क्लिक करा. अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अर्ज करण्यासाठी वेगळं पेज ओपन होतं. सदर पेजमध्ये जर इंग्लिशमध्ये दिसत असेल तर या ठिकाणी इंग्लिशच्या ऐवजी मराठी क्लिक करा, तुम्हाला हे मराठीमध्ये दिसेल. ही महत्त्वाची सूचना या ठिकाणी दाखवली आहे. गुगल भाषांतर करून ट्रान्सलेट करू नका, या ठिकाणी ऑप्शन आहे तुम्हाला असं या ठिकाणी सांगितलं. आता पहिला तो ऑप्शन आहे की ज्या ठिकाणी तुम्ही पैसे भरलेले आहेत परंतु कृषी वीज पंप जोडणी अजून तुम्हाला मिळालेला नाही किंवा तुम्ही अर्ज केलेला आहे पण अजून मिळालेला नाही, तर अशा ठिकाणी जर तुम्ही काय करायचं, या ठिकाणी क्लिक करायचं आणि त्या संदर्भात जी काही तुमची माहिती आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. तर त्या ठिकाणी ग्राहक क्रमांक विचारला की प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक क्रमांक या ठिकाणी, त्या ठिकाणी ती माहिती पुढची तुम्हाला या ठिकाणी विचारली जाईल आणि ती तुम्हाला भरणं आवश्यक आहे. परंतु तुम्ही अर्ज केलेला नाही आणि आता तुम्हाला नवीन अर्ज करायचा, तर यासाठी काय करायचं पहा, यासाठी यासाठी अर्ज आपल्या इथून चालू होतो. सर्वसाधारणप्रमाणे पहिल्यांदा अर्जामध्ये आपण येतो पाहायचं, इथं तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकणे आवश्यक आहे. जोपर्यंत आधार कार्ड क्रमांक आपण या ठिकाणी टाकत नाही तोपर्यंत आपली जिल्ह्याची माहिती वगैरे या ठिकाणी पुढचं ओपन होत नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर आधार क्रमांक टाका, त्यानंतर योजनेचं नाव ऑलरेडी सिलेक्ट होतं या ठिकाणी, आपला जिल्हा, तालुका, गावाचे नाव सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा गट नंबर सिलेक्ट, गट नंबर ज्यावेळेस आपण सिलेक्ट करतो तर गट नंबर सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जमिनीच्या मालकाची नावं ही येतात इथं.
हे लक्षात घ्या, गट नंबर व्यवस्थित टाका. त्यानंतर तुमचा जमिनीच्या मालकात यादीमध्ये तुमचं नाव या ठिकाणी दिसेल, नाव तुम्ही सिलेक्ट करा आणि अर्ज कोण करते हे पहा. तर जो ज्याला हवा आहे त्यांनी काय करायचं आहे, अर्ज या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी नाव येतं, वडिलांचं नाव आणि आडनाव अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर वैयक्तिक माहिती पूर्ण भरायची, मोबाईल नंबर वगैरे. त्यानंतर त्यानंतर आपला रहिवासी जो पत्ता आहे चालूचा तो पूर्ण पत्ता या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर पुढे जी माहिती येते आपल्याला, ही झाली आपली वैयक्तिक माहिती, राहण्याचा पत्ता वगैरे माहिती ही भरून घेणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढची जी माहिती येते या ठिकाणी जलस्रोत आणि सिंचन माहिती. जो जलस्रोत आपल्याकडे उपलब्ध आहे तो काय आहे त्यामध्ये या ठिकाणी पहा की जलस्रोत असताना आपल्याकडे काय आहे की आपल्याकडे बोर आहे का विहीर आहे का अजून काही आपलं जलस्रोत वेगळा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तो कसा आहे तो एक या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तो मायक्रोमध्ये येतो, ओपनमध्ये येतो का पाईपलाईन, तो तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पाणी कसं जड आहे का सॉफ्ट आहे, म्हणजे हलकं पाणी आहे का जड आहे हे तुम्हाला टाकायचं आहे. आणि जो विहीर असेल तर विहीर किती फूट खोल आहे तर ते या ठिकाणी तुम्हाला खोली टाकायची आहे विहिरीची. त्यानंतर पावसाळी हंगामामध्ये किती फूट खोली राहते त्या ठिकाणी पाणी उपलब्ध राहतं आणि उन्हाळ्यात किती फो खोली फूट पाणी उपलब्ध राहतं हे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्या शेतामध्ये तलाव आहे का, जर असेल तर त्याची तुम्हाला माहिती देणं आवश्यक आहे. लिफ्ट असेल तर लिफ्ट किती इंचची आहे तर त्या ठिकाणी इथं माहिती तुम्हाला देण्याचं आहे. आता ही झाली आपली जलस्रोत आपल्याकडे काय आहे त्याची माहिती. नंतर पुढे आपण गेल्यानंतर कृषी तपशील येतो, त्यामध्ये मागील वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी या ठिकाणी आपल्याला कोणता हंगाम होता आणि त्या हंगामामध्ये आपण काही पिकांची संख्या घेतली ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. खरीप हंगाम होता का आपला रब्बी हंगाम होता तो टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी आपण काय पिकांची संख्या घेतली ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर विद्यमान पंप जो आपल्याकडे आहे आत्ता तुम्ही वापरत आहे का, वापरत असाल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि जर येस आपण करत असाल तर पंपाची माहिती आपल्याला द्यायची. तर पंपाच्या माहितीमध्ये काय येतं पहा की वीज पंप वापरत असाल तर येस, नंतर पंपाचा प्रकार कसा आहे, ए सी आहे का डी सी आहे त्या ठिकाणी टाकायचं, तुमचा पंप कोणता आहे. त्यानंतर विद्यमान पंप उपप्रकार सांगितला आहे, तर त्यामध्ये सबमर्सिबल आणि सरफेस असे दोन ऑप्शन आहेत की तुमच्याकडे कोणता आहे तो तुम्ही त्या ठिकाणी सिले सिलेक्ट करा. त्यानंतर पंपाची क्षमता विचारली आहे, पंप कशावर चालतो तो विचारला या ठिकाणी, आणि ऊर्जा कार्यक्षम पंप आहे का ते विचारले त्या ठिकाणी, जो काय ऑप्शन असेल त्या ठिकाणी करा. आणि वार्षिक किती लिटरमध्ये डिझेल तुमचा आता खर्च होतो ते या ठिकाणी टाका. त्यानंतर आत्ता जो आपल्याला पंप हवा आहे या स्कीममध्ये तर पंपाची माहिती द्यायची की आत्ता पंप कोणता हवा आहे, ए सी हवा आहे का डी सी आहे. तर इथं ऑप्शन पाहू शकता तुम्ही, डी सीचा आहे फक्त.
नंतर सरफेसमधला हवा का सबमर्सिबल हवा, तर तो त्या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर आवश्यक पंप श्रेणी, पंप श्रेणी वॉटरच येतं त्या ठिकाणी आणि किती एच पीचा हवा तो ठिकाणी सिलेक्ट करा. तर सांगितलं की क्षेत्र तुमचं कसं आहे त्यानुसार तुम्हाला सिलेक्ट करणं आवश्यक आहे. जर अडीच एकराच्या आत नसेल तुमचं तर तीन एच पी, अडीच ते पाच एकर असेल तर पाच एच पी, पाच एकराच्या पुढे असेल तर तुम्हाला साडेसात एच पीचं करणं आवश्यक आहे. त्यानंतर पाणी उपसा हे लिटर मिनिटाला किती लिटरचा उपसा त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार बँक खाते नंबर आला. बँक खाते शक्यतो ज्या आधारला लिंक आहे जे बँक खाते तर ते टाकलं तर योग्य राहील. या ठिकाणी ही झाली माहिती. त्यानंतर घोषणापत्र आहे. घोषणापत्रामध्ये आपल्याला विचारलं की सौर कृषी पंप स्थापनेसाठी टिकाऊ जलस्रोतची खोली नंबर एकमध्ये केल्यास चुकीचे पाणी व्यापारामुळे पंप चालत नसेल तर त्यास महावितरण पुरवठादारक जबाबदार राहणार नाही. तर ही एक आपल्याला पहा की ह्या घोषणापत्रामध्ये आपल्याला सांगितले त्या सगळी माहिती आपल्याला वाचून व्यवस्थित घ्यायची आहे. ती माहिती व्यवस्थित वाचून घेतल्यानंतर या ठिकाणी जो गट नंबर आपण टाकला तो गट नंबर या ठिकाणी येतो. त्यानंतर आजचा दिनांक या ठिकाणी येतो. ही माहिती आपण टाकल्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी टिकमार्क करायचा आहे आपल्याला. टिकमार्क केल्यानंतर आत्ता माहिती ही झाली भरून, तर भरून झाल्यानंतर डॉक्युमेंट काय काय अपलोड करायचं आहे या ठिकाणी पहा. तर सर्वप्रथम आपल्याला सातबारा अपलोड करायचा आहे त्या ठिकाणी आणि विहीर कुपनगरी शेतात असल्यास सातबारा उतारावर नोंद आवश्यक आहे, लक्षात. नंतर एकापेक्षा जास्त नावे असल्यास सातबारामध्ये इतर भोगवाटेदाराचे ना हरकत प्रमाणपत्र रुपये दोनशेच्या मुद्रांक कागदपत्रावर सादर करणे आवश्यक आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पहा, सातबारामध्ये जर आपल्याला एकापेक्षा जास्त नावे असेल तर इतर भोगवाटेदार जे आहे तर त्यांच्या दोनशेच्या मुद्रांकमध्ये स्टॅम्प पेपरवर त्यांचे काय करायचं न हरकत प्रमाणपत्र तुम्हाला घेणं आवश्यक राहील. त्यानंतर अर्ज करणारा आहे त्यांचा आधार कार्डची प्रत. त्यानंतर तुम्हाला बँकेचं पासबुक किंवा कॅन्सल चेक या ठिकाणी अपलोड करायचं आहे. पासपोर्ट आकाराचं एक छायाचित्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. इतर कागदपत्र ही ला ही कागदपत्र आहे ही आवश्यक आहे, कंपल्सरी आहे. नंतर इतर कागदपत्र ही लागू होत असतात. जर तुम्ही पाणी प्रभावित क्षेत्रात असल्यास तर संबंधित खात्याचा ना हरकत दाखला येतो. ज्यावेळेस आपण अर्ज ठिकाणी भरतो, ज्या तुम्ही गट नंबर वगैरे किंवा गाव सिलेक्ट करता तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही त्या पाणी प्रभावित क्षेत्रात आहे का नाही त्यावेळेस, तर त्यावेळेस तुम्हाला तो दाखला लागेल. जर नसेल तर दाखल्याची गरज लागणार नाही. नंतर शेतजमीन विहीर पाण्याचा पंप सामायिक असल्यास इतर भागीदारांचे ना हरकत पत्र. जर तुम्ही शेतजमीन विहीर पाण्याचा पंप सामायिक असेल तर तो इतरांचं तुम्हाला सगळं न हरकत प्रमाण प्रतिज्ञापत्र या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीतून फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला त्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी द्यावे लागेल. अशा रीतीने ही संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायची. संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करा असं ऑप्शन येईल. अर्ज सादर करून घ्यायचा आहे आणि अर्ज सादर केल्यानंतर काही दिवसांनी माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर अर्जाची स्थिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अर्जाची सद्यस्थिती त्या ठिकाणी तुम्हाला अर्जाची सद्यस्थिती अशी दिसेल. आशा करतो फॉर्म कसा भरायचा याची माहिती तुम्हाला मिळाली असेल.